तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
Hingoli शहरातील नारायण नगर येथील जिल्हा परिषद ग्राउंड समोरील अहिल्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि म्हस्के मेडिकलचे उद्घाटन शिवसेनेचे आमदार संतोषदादा बांगर आणि त्यांचे बंधू शिवसेनेचे नगरसेवक श्रीरामदादा बांगर यांच्या शुभ हस्ते सव्वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता पार पडले. त्यावेळी त्यांनी अहिल्या हॉस्पिटलमधील डॉक्टर शिवशंकर होडगीर, डॉक्टर किरण शिंदे, डॉक्टर शीतल होडगीर, डॉक्टर प्रतीक्षा साळुंखे यांना वैद्यकीय सेवेसाठी शुभेच्छा दिल्या आणि गोरगरीब जनतेसाठी तुम्ही हे उचललेले कार्य नक्कीच हिंगोलीकरांच्या कामी पडेल असेही त्यांना सांगितले. यावेळी भाजपाचे माजी आमदार रामरावजी वडकुते, युवा सेनेचे हिंगोली जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम, हिंगोली जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष मनीष आखरे, डॉक्टर दिलीपराव म्हस्के, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव म्हस्के, डॉक्टर वसंतराव म्हस्के, भास्करराव पोले, सुरेश शेळके, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग जगताप, नगरसेवक गणेश बांगर, भीमराव कवडे, पंढरीनाथ ढाले, डॉक्टर पांडुरंग लोहाटे, जिल्हा परिषद सदस्य एस पी राठोड, विजय शिंदे, रमेश दळवी, राजू धायगुडे, योगेश पाटील, विशाल शिंदे, सुभाषराव गडदे, सुभाषराव वडकुते, संतोष म्हस्के, डॉक्टर रामप्रसाद काजगुंडे, डॉक्टर नारायण काजगुंडे, गजानन हाके यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
अहिल्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हिंगोली याचं उद्घाटन पार पडलं आहे. हॉस्पिटलमध्ये doctor Shivshankar Hodgir, M B B S, M D medicine, मी doctor Kiran Shinde, M D medicine, doctor Pratiksha Salunkhe, M S surgery आणि डॉक्टर शीतल होडगीर, एम डी पेडियाट्रिक्स अशा डॉक्टरांची टीम आपल्या सेवेत आहे. हॉस्पिटलमध्ये सुसज्ज I C U, त्याच्यानंतर स्पेशल रूम्स, सुसज्ज ऑपरेशन थिएटर आणि बाकी सगळ्या मशीन्स यांची सुविधा आपल्यास चोवीस तास उपलब्ध आहे. कडे अ, सर्व प्रकारचे आजार, ज्याच्यामध्ये हृदयविकार, अ, मेंदू विकार, लिव्हरचे विकार व त्याचप्रकारे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया यांची उपलब्धता आहे. अ, आपल्या हिंगोलीमध्ये अतिशय अ, कमी खर्चामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची सुविधा पुर पुरवण्याचं काम आम्ही करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे होईल तेवढा लाभ सर्वांनी घ्यायचा प्रयत्न करावा, हीच एक विनंती. नाही, योजना सध्या हॉस्पिटलमध्ये योजना नाही. आपल्याकडे कमीत कमी अ, दरामध्ये आपण सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. काही दिवसामध्ये योजना पण नक्कीच येईल आपल्या हॉस्पिटल.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.